शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ दिव्यांगांपर्यंत पोहोचवून त्यांचं जीवन सुसह्य करावं, असं आवाहन कोल्हापूरच्या प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश तथा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या अध्यक्षा कविता अग्रवाल यांनी केलं. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित विशेष शिबिरात त्या बोलत होत्या. शिबिराचं आयोजन उच्च न्यायालयाच्या बाल न्याय समिती, महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद कोल्हापूर, महानगरपालिका, छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालय आणि जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं करण्यात आलं. दिव्यांगांसाठी राबवल्या जाणाऱ्या योजनांचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. या शिबिरात वितरित केलेलं साहित्य त्यांचं जीवन सुलभ करेल. शिक्षण आणि प्रोत्साहनाद्वारे दिव्यांगांना स्वावलंबी बनवण्याची गरज आहे. त्यांचा आत्मविश्वास आणि प्रतिकूल परिस्थितीवर मात करण्याची जिद्द आपल्याला प्रेरणा देणारी असल्याचं कविता अग्रवाल यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी दिव्यांगांसाठीच्या कायद्यांबाबतही माहिती दिली. जिल्ह्यातील 50हून अधिक दिव्यांग खेळाडूंनी राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर यश मिळवलंय. पालकांच्या चांगल्या संस्कारामुळं आणि शासनाच्या योजनांमुळं हे यश शक्य झालं असल्याचं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितलं. महानगरपालिकेतर्फे दिव्यांगांसाठी विविध योजना राबवल्या जात आहेत. स्वनिधीतून दिव्यांग भवन बांधण्याचं नियोजन आहे. त्यामुळं त्यांच्या समस्यांचं निराकरण सुलभ होईल, असं महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी नमूद केलं. शिबिरात विशेष प्रावीण्य मिळवलेल्या दिव्यांग विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, अतिरिक्त पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरजकुमार बच्चू, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव दीपाली डोईफोडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.